पाकिस्तान है का का केलने तुम्ही आंदोलन सत्ताला बोलला सगळे तो कोणाला बोलला सिल्लोड का पाकिस्तान है का या हिंदुस्तान मधले गाव या महाराष्ट्रातले गाव असे बोल तुम्हाला काय वाटलं नाही रावसाहेब दानवेच्या वक्तव्य आंदोलन करा वाटलं नाही सिल्लोड पाकिस्तान आहे सिल्लोडचे लोक कसे सहन करतात चूक आहे का बरोबर माझं बोला मग तुम्हाला काय वाटलं नाही की सिल्लोड पाकिस्तान आहे म्हणायला मग हे जागरूक राहिलं पाहिजे तर रावसाहेब जाण्याने सिल्लोड पाकिस्तान भले सत्ताला बोलू द्या अरे सिल्लोड हे आमचं आहे या आहे या आहे रावसाहेब दान पाकिस्तान आणब दाण्याचा करायला पाहिजे होता तुम्ही आंदोलन करायला पाहिजे होत तू बरोबर आहे केलं का तुम्ही संघटनेला असंच आंदोलन अशात भूमिका घ्यावं लागतात आताच लक्षात घ्या अशाच एखाद्या विषयातून संघटना उठत असतील असा क्लिक करावा लागतो एखादा एखादा क्लिक सापडला तर तो उचलला पाहिजे संघटना आप अशी मोठ्या ताकदीने वाढत असते लक्षात तुम्ही ती संधी गमावली रावसाहेब दान्या ज्या दिवशी बोलला ना रावसाहेब सिल्लोडबंदी करायला पाहिजे होती भारतीय जनता पार्टीचा निषेध द्यायला पाहिजे होता तुम्ही तो काय म्हणला का की मुसलमानाच्या मत पडत होते मुसलमानच्या कसं वोट होतं होत आता पाकिस्तान झाला का सिल्लोड तू काय का बरोबर आहे निषेध करायला पाहिजे मुसलमान म्हणजे काय पाकिस्तान मध्ये का ठीक आहे जे पाकिस्तानचे त्याला पाकिस्तानला पाठवा सगळ्यात मुसलमानला तुम्ही पाकिस्तानी कसं मारता ही माऊली मुली आपल्या मत ही प्रीती मला प्रत्येक कार्यक्रमात येते मुसलमान माऊली आहे महिला अजून फिरती आपल्याकडे शिवसैनिक म्हणून फिरती ती बरोबर घे आता तुम्ही कसे तुम्ही हे सगळ्या गोष्टी सहन करता म्हणून असे सगळे विषय पकडले पाहिजे लक्षात